हे बघा, ही दोरी लावली मी. दोरी अशी लावायची ह्या साईडने, मग ती बरोबर लागते. अशी लावायची. तुम्ही डायरेक्ट मशीन शिलाई ह्याच्या त्याला विजे ह्याची घेतलीच पावरची तर तुम्हाला या दोरीचा प्रश्न येणार नाही. त्याला छोटी दोरी येते आणि इथे पावर असते आपली. त्याच्यानंतर हा दोरा. आता ह्याच्यानंतर काय काय साहित्य लागणार आहे ते बघा. दोरा बघायला दाखवते. आपल्याला ही मेजर टेप तर गरजेचीच आहे प्रत्येक वेळेला. आता ह्याच्यामध्ये काय आहे हे बघा, 60 इंचापर्यंत आपली मेजर टेप असते. त्याच्यामध्ये हे बघा, हा 1 इंच आहे, हे 2 इंच. आता तुम्हाला मी म्हटलं पाव इंच काय, मी तुम्हाला बोललेली मागच्या वेळेला पाव इंचाची शिलाई करायची. पाव इंच म्हणजे काय, ही फक्त ह्या 2 रेषा आणि ह्याचाच अर्थ हा एक दाब. त्या शिलाई पण तुम्हाला मी दाखवणार आहे, पण इथे पण जर लक्ष, पाव इंच म्हणजे हा भाग, अर्धा इंच म्हणजे 1 2 3 4 रेषा, आणि पाऊण इंच म्हणजे 6 रेषा पूर्ण, मग इथे शिलाई येते. आणि 1 इंच म्हणजे पूर्ण 1 पासून 1. अशा आपल्या मशीनच्या शिलाई असतात, ह्या तुम्हाला मी कपड्यावर पण करून दाखवणार आहे. त्याच्यानंतर आता मशीनचं तेल घालायचं बघा. मशीनला नेहमी तेल घालावं, दररोज घातलं नाही पण आठवड्यातून एकदा तरी घालावं. ह्याच्यामध्ये हे आपल्याला होल दिसतात आहे ना, होल दिसते का, दिसतात का तुम्हाला, तिथेच घालायचं आणि ते पण थोडक्यातच घालायचं, असं भरपूर घालायचं नाही तेल. हे बघा, वन वन टाईम घातलं ना तरी भरपूर आहे तेल, त्याला भरपूर होतं. त्याच्यानंतर इकडे पण एक होल दिसतोय बघा खाली, तिथे तेल घालायचं. आणि मशीन दोरा घातला ना, तेल घातलं की मशीन तुम्ही जोरात चालवा, म्हणजे ते सगळीकडे जातं. हे बघा, मी बसते इथे आणि ही मशीन आता मी जोरात फिरवते. तुम्हाला जेवढा जोर असेल तेवढा तेवढा फिरवायचं. हे बघा, तुम्हाला आवाज पण येत असेल, एवढी जोरात फिरवायची म्हणजे तेल ते साफ होतं. झालं. त्याच्यानंतर हा आपण दोरा घ्यायचा. ते मला हे दिलं फरक. आता हे बाजूला ठेवते. त्याच्यानंतर आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे ह्या टाचण्या आहेत माझ्या. ह्याचं रिंग तुम्हाला मिळतं संपूर्ण. ह्या बघ, ह्याच टाचण्यांचा यूज करायचं. ही बॉबिन आहे, ही बॉबिन केस आहे, ते तुम्हाला भरायचं दाखवणारच आहे. त्याच्यानंतर आपल्याला स्क्रूड्रायव्हर लागतो, दोरे लागतात. नंतर हे आपलं हे चॉकबोर्ड आहे हा, आणि हा मास्टर चॉक आहे, हाच वापरायचा शक्यतो.
आणि हा पण एक छोटा स्क्रू आहे. छोटा स्क्रू आपल्याला इथे लागतो खालच्या बाजूला किंवा बॉबिन केसला लागतो काढण्यासाठी. आणि हे निडल आहे, हे विसवण्याचं आहे, आपण चुकलं तर आपण विसरू शकतो, म्हणून हे पण गरजेचं आहे. हाताने खेचाखेच करायची नाही. आता तुम्हाला सुई भरायला दाखवते कशी भरायची ती. बॉबिन केस हे बघा, तुम्ही डायरेक्ट हाताने पण दोरा भरू शकता. आता हे माझं लूज झाले म्हणून मी आता डायरेक्ट हाताने पण भरते. तू ह्या साईडला आलीस तर चालेल का? हे बघा, हे बघा, हाताने भरताना हे बघा असं लावायचं, मग ती भरकन भरून होते बघा. आणि भरली पाहिजे कशी, व्यवस्थित भरायला पाहिजे आणि फिटिंग भरायला पाहिजे. लूज झाली बॉबिन केस तर तुमचा टीप ही व्यवस्थित येणार नाही, त्याला गोळे गोळे हे ते असं येत बसते. म्हणून बॉबिन नेहमी घट्ट भरावी आणि त्या स्पीडनेच आपण मशीन चालवावी. हो, या पद्धतीने. आणि एवढीच बॉबिन भरावी पाऊणपर्यंत, जास्त भरू नये. आणि ह्याच्यानंतर आता हा बॉबिनचा दोरा बघा, ही बॉबिन केस आहे आपली, दिसते तुम्हाला. हा बॉबिनचा स्क्रू आहे. ह्या बॉबिनच्या स्क्रूला हा स्क्रू, छोटा स्क्रू लागतो हा बघा, त्याने आपण कमी जास्त करू शकतो बॉबिनचं. नंतर मग आपल्याला घेताना आपण बॉबिन कशी धरायची असते, ही अशी आपल्याकडे दोरा खेचायचा, असा हातात पकडायचा दोरा, मुठ असं धरायचं आणि ही अशी घालायची. आणि तो मग ही खाच असते ना, त्या साईडने आपल्याकडेच दोरा यायला पाहिजे. हा बघा, आला ना दोरा. ह्या पद्धतीने ही बॉबिन भरायची, कळलं. आता ही मी बॉबिन भरते आणि आता दोरा पण तुम्हाला दाखवते भरायचा. हा बघा, हा दोरा इथे एक टाकायचा, नंतर मग त्याचं इथे हे असतं तिकडे टाकायचा दोन ठिकाणी. नंतर इथून ह्याच्या तिसरं चौथं इथे घ्यायचे. नंतर ह्या हे बघा, हा दोरा असा आला पाहिजे, ह्याच्यातून घेतला ना की असा आला पाहिजे. हा दोरा मेन आहे. हा दोरा तुम्ही भरला नाही तर पण टीप येणार नाही. हा आणि हा वरचा भाग हा मेन आहे. तर मग तिकडे लक्ष द्या. आता वरच्या ह्याच्यात मी दोरा घालते, आणि वरचं हे होल मोठं आहे ना, म्हणून मी थोडंसं जाडसर करून पटकन जाईल या पद्धतीने मी घालते. हे बघा, आणि तो पण इकडूनच घालायचा, दोऱ्याला जरा पीळ द्यायचा आणि तो दोरा घालून टाकायचा.
हा बघ, हा असा दोरा गेला, झालं. हा दोरा गेला ना की आता माझं इथे कुठेतरी जास्त गुंतलेलं काढलं मी, हे असं काढायचं. हा दोरा नेहमी असाच यायला पाहिजे. ह्याच्यानंतर लास्ट स्टेप ह्याच्यामध्ये जायचं. इथे एक खूण असतं, म्हणजे चार, एक किती खूण आहे दोरा, नंतर एक खाली, 3 4 5 आणि 6, आणि सातव्या ह्याला आपण दोरा सुईमध्ये भरला जातो आपला. आता सुईमध्ये भरण्यासाठी हे मी निडल घेतले, पटकन सुईमध्ये घालायला त्रास होतो म्हणून. मग ते दोरा सुईमध्ये घालायचं आपण, अगदी आंधळे घालतात तसंच घालायचं, ते माणसं दिसलं नाही तरी चालेल. आणि तो मोठी जी ही दिसते ना गॅप, त्याच्यातून हा दोरा काढायचा निडलमधून, म्हणजे तुम्हाला डोळ्याला पण त्रास होणार नाही जास्त. हे बघा, असा काढला की हे असं खेचायचं आणि हा दोरा आपण काढला. हा बघा, आता मला बॉबिनचा दोरा मी घालून ठेवला आहे ना, आता तो खेचते बघा. तेव्हा हा दोरा मी असा हातात धरणार आणि हळूच टीप घालणार, तेव्हा मग तो बॉबिन टीप घालताना आपला हा हे असं वरती नसायला पाहिजे, खाली पाहिजे धागा, आणि मग तो दोरा येतो, नाहीतर दोरा येत नाही, हेही लक्षात ठेवा. ओके, हे बघ, हे दोन दोरे आले. आता ह्याची शिलाई बघा सरळ. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे आता मी व्हिडिओ दाखवते तो आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे मला व्हिडिओ दाखवायला एक नवीन उमेद मिळेल. आणि पुढच्या वेळेला आपण नवीन भाग तुम्हाला मी सुरुवात दाखवेन, नवीन भागाचं म्हणजे काही जॅकेट दाखवेन, टोपरं दाखवेन, नंतर निकर दाखवेन, छोट्या बाळाचं ते दाखवणार आहे.